To you.
बाबा यो कोण आहे यो? पावडर कमी लावले तुम्ही बाबाला. हे पावडर बघ किती लावले.
तो हर वेळेस पावडर लावूनच येतो.
Welcome to guys, तुमच्या पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गाईज, मी प्रयत्न करतोय डेली ब्लॉग करायचा, पण माझ्याकडं ऑप्शन नाही भेटत. म्हणजे दुपारी म्हणजे खूप ऊन असतो, त्यामुळे मी बाहेर निघत नाही, घरीच असतो. त्यामुळे मी इकडं बाहेर पण जात नाही जास्त, तर उन्हा पाहिजे. बघू पावसाळ्याचं आलं तर दररोज येतील ब्लॉग. आता मी इथं पहिलं तिथं बसलो बघा इथं आपला शिवा आहे गाईज, तुला झूम करून टाकतो. आणि या बादल्या बघ, एक दोन तीन चार पाच काहीच. म्हणजे काल शर्यत होती, काल पण जिंकून आला भाई आपला गुलाल. अजून धुतला ना बैलाला, हे बघ गुलाल बैलाला. खूप शर्यती जिंकले काही जणी. आणि तुम्हाला लाईव्ह दाखवतो, म्हणजे व्हिडिओ टाकतो बघा, लाईव्ह लाईव्हची पण टाकतो व्हिडिओ, ते नक्की बघा. आता गाडी पेट्रोल पण नाही चालले, पेट्रोल भरायला. ऊन खूप आहे गाईज, आणि भर उन्हात चालल्या, भर उन्हात, ऊनच जाम आहे. आता पेट्रोल टाकून आले तर आपण चाललो आता कल्याणला, जरा काम आहे तिथं काम करून येतो, नंतर तुम्हाला भेटतो संध्याकाळी. बघू तर म्हणजे टाईम भेटला संध्याकाळी डायरेक्ट भेटतो तुम्हाला.
मग
आज तिचा बड्डे गाईज, तिला विश करा सगळ्यांनी.
आणि बघा झाले
आमची आरो ढोणे, आरो हॅपी बर्थडे.
पार्टी दे, पार्टी देत नाही का इझी
काय काय
पार्टी देत नाही.
का
बापरे बाबा,
संध्याकाळी एक केक घालणार आरो.
हा ना, तू पण ये.
मग
आम्ही आम्ही तिला गिफ्ट आणतो ना, ती आम्हाला पार्टी देत नाही.
मी पण जाणार संध्याकाळी येणार.
हा
मग पूर्ण ब्लॉग तुझा शूट करणार आज, टेन्शन न घेऊ. येशील ना केक खायला?
हा ना, आम्ही तिला गिफ्ट आणतो ना, तीच आम्हाला पार्टी देत नाही.
वाव, काय आणलं गिफ्ट?
बाबा, पहिल्यांदा काही तिने गिफ्ट आणायला घेतलं, ते पण हाणणार आहे का ते पण नाही माहिती. ओय शंभर वाली कॅडबरी सांगतो.
No, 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 no.
बघ काय कॉमेडी करतात. काय आणलं का गिफ्ट? का गिफ्ट काय गिफ्ट?
हा, अरे तिच्या समोर कसं काही सरप्राईज असते ना.
हां चालेल चालेल, आपण संध्याकाळी बघू. अरे अरे परत एकदा हॅपी बर्थडे.
आणि ती बघा रक्षिता दीदी.
मेहंदी क्लास मध्ये जाते रोज नक्षी दीदी आणि यज्ञ.
हा
हा चल आपण तिला भेटू.
इथे जाते का?
हा.
चालेल चालेल, चला नंतर भेटतो तुम्हाला. चाललो कल्याणला, काम आहे, लगे आलो. माझा फ्रेंड भेटला बघ. कुठं आला कुठं आला
चाललो घरी, मला भूक लागली, चक्कर यायला
बे? भूक लागली आहे. ए थांब थांब थांब, ए पाणी घेऊन ये रे, याला भूक लागली,
चक्कर यायला लागली मला.
चक्कर यायला लागले. ए डॉक्टरला बोललो, डॉक्टरला. एक गाणे बोल ना.
नाही रे,
कुठला गाणे रे, कुठला गाणे?
गुलाबी साडी आणि
गुलाबी साडी बोल, गुलाब बोल ना.
अरे मला नाही येत यार, मला गाणं नाही येत मला, कुठलंच नाही येत.
मग काय येतं तुला? ए कुठलं गाणं येतं बोल ना, एक तरी गाणे बोल
नाही यार, मला जायचं आहे घरी जेवायला.
यार. तुला मोबाईल देतो नंतर मी. वाटलं की
भावाचा फोन येईल आता. चल
तू तू आमदार होता बोलतो. ए अरे तू आमदार होता बोलतो.
जाऊ दे ना यार.
थांब ना, थांब ना, आकडे चालली.
अरे मला जायचं आहे यार.
हे करून घे लवकर, डेकोरेशन करून घे भाई. काय सुटत नाही काय? बड्डे गर्ल बघ, हे बघ. आणि बड्डे गर्लला बड्डे नाही आवडत, टी व्ही आवडतं.
नाही आवडतं, पण एवढ्या लवकर तयार करून कंटाळा आलं.
मग
एवढ्या लवकर तयार करून कंटाळा आलं.
तुला कंटाळा आला, आम्हाला इथे भूक लागली. मग भूक लागली ना तुम्हाला? हिला लागले बघ.
मी जेवून आलो.
ज्या- ज्यांचा बड्डे त्यांना भूक नाही लागत ना रे. मग फटाफट करा, फटाफट. मिनी पण गेली ना. अरे माझं अय मिनी पण गेली ना माझं माझं
हा फोटो काढ.
मग मग सगळा मिनीच केला.
बाबा कवडा कवडा.
ही दोन पोरं ही बारीक बारीक देवाची कामं करतात.
काय तुला मला देते तू.
गाणी असेल ना, गाणी आपण सेटिंग करू, सेटिंग ना.
बाबा नाही.
To you, happy birthday to you, happy birthday dear Adi, happy birthday to you.
आईला बोल. वा, कॅमेरा. थांब ग.
लाव ना तुम्हाला.
झाला ना. हे बघ.
गेला
थांब, त्यांना देणार. हे ताई, थांब दोन मिनिटं. यो पण एक आहे.
ऐक नाही परत. खा खा ना माझा केक.
ए इशू, इशू.
बाबा यो कोण आहे यो? पावडर कमी लावले तुम्ही बाबाला. हे पावडर बघ किती लावले.
तो हर वेळेस पावडर लावूनच येतो. दिली.
अरे हे पण आहे. हय कैसी हो
आरू तुला बोलत
करिश्मा किती खाते.
मी द्यायला आलाय, खायला नाही.
ओ वाव.
हे दिला का आतमध्ये सगळ्यांना बाहेर?
चला. अरे इथे पण ब्लॉगर झाले हो. का बोललो व्हिडिओ पण काढतो. हे कैसा आहे केक? केक कैसा है? दा, दांत किधर है? दांत तेरे किसने चुराए? उंजीर ने. ए थांब ना, खाली बंद कर खाली का. ए केक कैसा है? केक यम्मी यम्मी क्या यम्मी यम्मी. अ आती चला केक खावा फटाफट. का आणलं का नाही आरूसाठी तुम्ही?
गिफ्ट.
ए गिफ्ट
गिफ्ट गिफ्ट द्या.
मग काहीतरी पाहिजे ना अरे.
ये क्या गिफ्ट? आरू बस.
ए तुझ्यासाठी काहीतरी आणलं पाहिजे आम्ही. ते या कुठं
मी दिली तिला.
काय नाही दिला काय कॅडबरी म्हणजे बघले मला.
दिली. तुला का त्याला पाहिजे?
माझा पण बड्डे आहे. तिला विचार. ए आरो कुठे गेले? ते माझा बड्डे आहे ना मग
नाही.
हो तरी बोललो ना.
काय झालं? हाय.
बिना फोटो खाते आहे.
मला बोलवलं नाही का तुम्ही?
हे बा. अरे बाबू.
तू होती का तेव्हा घरात?
कोणची पो
बघू तुझी चोरी.
वो दस रुपये किलो एक
एक वीरा मस्त आहे.
माझ्या बहिणीच आहे.
एकवीर आई.
माझ्या बहिणीचे.
ए घे
किती वेळा दाखवते?
चला केक घेतो
अगं अगं बाई, हर पडला.
पटापट खाऊन घेतो. आणि जे दात कोणीतरी नेलेले आहेत.
हा खरंच ई करे.
ही कर ही कर माईल.
रे कावळ्या बोलू की नाही मी.
अरे खिडकी <laughs> त्याला खाऊन घेतो.
चला आपण.
तन्नूला नाही दिला, तन्नूने खाल्ला पण ना. तन्नू नाही दिला.
नाही दिला पण नाही.
ए तन्नूला नका देऊ,
का?
खाल्ला तन्नूने.
नको मला ही नको, काहीच नाही त्याच्यानं.
चला खाऊन घेतो फटाफट. उधर देखो कितना भी खाओ भूखा ही रहता है.
कैसा लगा मेरा मजाक?
बघ बघ काय चालले बघ. इथून आले बर्थडे गर्लच केलं का की खाते रे?
केक खाल्लं तर काय झालं?
विचारत नाही दुसऱ्यांना.
मग अरे तिचा तोंड ना असं पडलेला माहिती आहे का पहिला ना.
मगाशी. आता केक कापला मग खुश.
हो ना, आता खुश झाली बघ. काय काय भेटला तिला?
अरे अरू काय भेटणार आहे उद्या सांग.
काय भेटणार आहे?
उद्या मस्त गिफ्ट भेटणार आहे तिला, सांग.
आताशी माझा फेस ड्रॉइंग केलेला लागला.
पार्सल पण नसेल ना?
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
नाही, पार्सल पण नाही.
आता पण गेला तर तो बोलला का कामाला नंतर उद्या.
फोटो काढतो फोटो स्माईल फोटो काढला. आता आरू काहीतरी फोडणार आहे.
आर्या दीदी मला
सगळ्यांची उत्सुकता वाढलेली आहे सगळ्यांना. ती पाणी पी पी पाहिलं, पाणी पी.
मला माहिती आहे आता ती गिफ्ट फोडायला घेतला तिला दिलाय.
मला माहिती आहे काय आहे त्याच्यात.
कोणी दिले?
आर्या दीदी, आर्या दीदीने.
आणि मिनीच दिलेली आहे.
खोट्या खोट्या आर्या दीदीने दिले. केवढा खोटा बोलतोय ब्लॉगर.
बघ काय काय बघू.
बोललं का नाही?
वा
पाच पाच जोड कानातले.
ए खुश हो खुश हो खुश हो. शिकवणारी शाळा.
सांगा तुम्हाला तुम्हाला अशी ऑर्डर द्यायची असेल शिवायची तर मी ऑर्डर सुद्धा घेते.
हा
अं, तुम्ही प्राईस ना मला कमेंटमध्ये विचारा.
नाही खरोखर बोला, असं नको. झाला बोलून एवढं लवकर?
येस, खरोखर तुम्हाला पाहिजे असेल हा ड्रेस तर तुम्ही ब्लॉगमध्ये कमेंट करा.
दुसरं
ड्रेस बघायचा आहे कुठला आहे? बघू रे कुठला आहे.
हे ड्रेस दाखव बोल.
हे उभी राहा.
बघायचंय का कुठला आहे? दाखवते.
ये. इब, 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 इब. कॅमेरा झाला झाला झाला, बंद करे बघ.
लांबो लांबो.
आणि मी मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. तुम्हाला मेकअप करायचा असेल तरी कमेंटच करायला.
अय, कचरूनी दिले ती कॅडबरी ताण दाखवायला तिला लागेल बी.
करा लवकर, फुकट आहे, करा लवकर.
नो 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 no
अरे कॉल कॉल
call तेच मेकअप क्रीम नूडल्स
हा मग सगळा पैशानेच घेतो. ब्लॉगर बेटी है यहाँ पे मेरे साथ ना रे.
प्रोफेशनल ब्लॉगर.
मग आता एक सेल्फी घेतो आम्ही.
हा.
इथं तू बसले.
ब्लॉगरची सेल्फी घ्यायला आले.
इथं आम्ही गा- गाणे बंद केले बघ, कॉपीराईट नाही लागायला म्हणून.
हा बघा ब्लॉगर. आता आम्ही एक सेल्फी घेऊ. हा फेमस ब्लॉगर आहे, बघू शकता तुम्ही.
आमची भेट कशी आहे असे, हे बघ, असे येतात असे. आम्ही कोणाला दाखवू नाही शकत ना रे.
काय?
म्हणजे आपण कॅमेऱ्यासमोर दिसू नाही शकत दुसऱ्यांना, आपण दाखवतो ना. मग तू पण दिसत नाही, हे बघ.
म्हणून मी या ब्लॉगरला दाखवतो, तो मला दाखवतो.
मग ते बघ.
असाच करून तीन वेळा दाखवला.
होय बघ. आणि कॅडबरी आणली
तुला काय बोलायचं आहे का?
असाच करून तीन वेळा दाखवला एकमेकांचा चेहरा.
मग
ही तर वैष्णवीने कॅडबरी आणले.
मिनी दिले,
अरे, काय चांगलं बिलीस दिले बिलीस दिले करत राहिले.
मिनी दिलेली आहे.
अजून मोठी कॅडबरी.
ए, कोणी दिले सांग, कोणी दिले?
ए, कोण दिलं सांग.
ती वाईटागली. कोणी दिले?
ए, झाला का तन्नू?
वैष्णवीनी.
कुठल्या?
दे ना मग फोन.
त्या.
आलो बाई घरी, आता केक केक कापून दिला. आणि काही तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे आठ तारखेला आमच्या गावाची गावीची पूजा आहे. सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. म्हणजे जेवढे जेवढे माझे ब्लॉग बघतात ते तेवढ्यांनी म्हणजे इन्व्हाइट करतोय. तर आठ तारखेला पूजा आहे संध्याकाळी, म्हणजे जे जे- जेवायला पण आहे, म्हणजे जेवण ठेवलं आम्ही. तुम्हाला अं, नक्की यायचं आहे. जेवढे जेवढे माझे ब्लॉग बघतात ते ते- ते म्हणजे यायचं आहे, सगळ्यांनी यायचं आहे. आता जेवण घेतो, वातावरण भूक पण लागले त्याला. आणि आपला ब्लॉग इथे एंड करतोय.